नमस्ते भारत, आपण बघत आहात WH news. मी विजय कौसे. सध्या मी अमरावती जिल्ह्यातील Chandur ryl या ठिकाणी आहो. अचानक आमची WH न्यूजची टीम या रस्त्यावरून जात होती आणि आम्हाला या ठिकाणी एक उपोषण सुरू असताना दिसलं. नेमकं उपोषण काय आहे तर आम्ही याचा शोध घेतला. उपोषण अत्यंत गंभीर आहे, कारण जे आहे जलजीवन मिशन अंतर्गत mandvagrampanchayat अंतर्गत ज्या पाण्याची योजना या ठिकाणी आणल्या गेली होती त्या योजनेच्या विरोधात जे आहे गावकऱ्यांनी जे आहे त्या ठिकाणी ग्रामसभेत सुद्धा प्रस्ताव पाठवला की ते विहीर आम्हाला नाही पाहिजे. त्यासाठी जे आहे थेट म्हणजे गावचे सरपंच महिलाची या ठिकाणी आपण बघू शकता, महिला सरपंच इंगोलेताई आहे आणि माजी सदस्य बनसोडताई पण सुद्धा या ठिकाणी बसलेले आहे, आमरण उपोषणाला बसलेला आहे. मी नेमकं तुम्हाला मागण्या यांच्या सांगतो की ग्रामपंचायत मांडवा अंतर्गत मौजा तुळजापूर येथील जलजीवन मिशन योजनेपासून दलित वस्तीला पाण्यापासून वंचित ठेवल्याबाबत उपविभागीय अभियंता ग्रामपंचायत पाणी पुरवठा विभाग Chandur ryl यांच्यावर कारवाई करण्याबाबत, तिसरी आहे नवीन विहीर व पाईपलाईन मंजूर करण्याबाबत या मागण्या आहे. पाण्याची समस्या आहे, पाण्यापासून कोणीही वंचित राहू नये सरकारचं धोरण सुद्धा आहे, पण तरी सुद्धा या गावाकडे हेतू पुरस्सर जे आहे जे अधिकारी लक्ष देत आहे. 2 दिवस झाले आहे या ठिकाणी उपोषण महिलांचं सुरू आहे. नेमकं यांच्या काय मागण्या आहे ते आपण जाणून घेऊया. पहिले सरपंच ताईपासून आपण घेणं. ताई, WH news मध्ये तुमचं स्वागत आहे. काय का म्हणजे या ठिकाणी तुम्ही आमरण उपोषण करत आहे, काय नेमक्या काय मागण्या आहे तुमच्या?
नमस्कार,
माईक सोडून हा.
मी mandvagrampanchayतचे सरपंच प्राजक्तता इंगोले. माझी मागणी अशी आहे की मला नवीन पाईपलाईन आणि जे माझ्या गावामध्ये सुरुवातीला 2021 आणि 22 मध्ये 20 आणि 22 मध्ये सर्वात पहिला पाणी टंचाईसाठी निधी आला होता. त्यांनी तिथे 2 बोरवेल खांदले, पण ते बोरवेल खांदून त्याला एक 15 मिनिटाचंच पाणी लागलेलं होतं. त्यानंतर त्या गावासाठी त्या बोरवेलचं पाणी काहीच त्याचा हे उपयोग झालेला नाही. त्यानंतर ते 2023 मध्ये जलजीवन मिशन अंतर्गत विहिरीसाठी निधी आलेला होता 42 लाख रुपयाचा.
अच्छा,
42 लाख रुपयाचा निधी आला. त्यानंतर उपविभागीय अभियंता आणि संबंधित कंत्राटदार यांनी ते बुडीत क्षेत्रामध्ये विहीर खांदलेली आहे. ते बुडीत क्षेत्रामध्ये विहीर खांदली असल्यामुळे जनतेचं म्हणणं असं आहे की आम्हाला त्या विहिरीमध्ये जनावरे मृत्यू होतो, त्या म्हणून ते घाणेरडं पाणी आम्हाला पिण्यास योग्य नाही आहे.
ग्रामपंचायतला विश्वासात न घेता त्यांनी आपल्या मनाने तिथे विहीर खोदली होती काय?
हो, ग्रामपंचायतला विश्वासात न घेता 2023 मध्ये जे जुनी बॉडी होती त्यांच्यापाशी ठराव होता किंवा नव्हता ते काही मला माहित नाही, पण माझी ज्या दिवशी त्यांनी ठराव घेतला असं त्यांचं म्हणणं आहे. पण ज्यावेळेस मी पदावर आली 2023 मध्ये, पण त्यांनी मला सरपंच आल्याच्या नंतर विश्वासात घ्यायला पाहिजे होतं, त्यांनी माझ्या कानावर टाकायला पाहिजे होतं, माझ्या किंवा उपसरपंच, सदस्य, ग्रामसेवक यांच्या सुद्धा कानावर टाकायला पाहिजे होतं का आम्ही या बुडी क्षेत्रामध्ये विहिरीचं खोदकाम करत आहे. पण त्यांनी अशी कुठलीच प्रकारची माहिती आम्हाला न देता त्यांनी खोदकाम सुरू केले. त्यानंतर जेव्हा त्यांनी खोदकाम केले तेव्हा जनतेचं एक म्हणणं पडलं का मॅडम आम्हाला बुडी क्षेत्रामध्ये हे विहीर खाणं चालू आहे, याचं पाणी आम्हाला हे आम्हाला मान्य नाही.
नाही बरं, तुम्ही एक सांगा मला, मग हे सगळं मान्य नसताना तुम्ही मग ग्रामसभा घेतली होती का या संदर्भात?
जागा
गावकऱ्यांची जे ग्रामसभा घेऊन त्या ग्रामसभेत तुम्ही असा प्रस्ताव पाठवला होता की आम्हाला तिथं विहीर नाही, आम्हाला दुसऱ्या ठिकाणी, असा प्रस्ताव केला होता तुम्ही?
हो
तो प्रस्ताव संबंधित विभागाकडे पाठवला होता?
पाठवला आहे, पाठवला आहे मी हा. त्यानंतर मी त्यांना सगळ्यांनी लेटर पाठवलं का ही बुडी क्षेत्रात विहीर खांदत असल्यामुळे थांबवण्यात यावी, पण त्यांनी कुठल्याही प्रकारचे त्याच्यावर ऑप्शन घेतला नाही आणि अजून काम सुरू केले बुडी क्षेत्रामध्ये आणि काम सुरू करून काम होऊनही गेले.
बिलकुल नाही. आणखी तुम्ही सांगा, बोला.
आणि सर ते ग्रामपंचायत मासिक सभेमध्ये पण नामंजूर करण्यात आला आणि 2 ग्रामसभांनी नामंजूर केला, तरी सुद्धा ह्या संबंधित गावातीलच ठेकेदार 2021-22 पासून ते 25 पर्यंत एकच ठेकेदार, एकच कॉन्ट्रॅक्ट, निलेश बेलसरे आमच्याच गावातला ठेकेदार आहे, त्यांच्याचमुळे आमचं गाव पाण्यापासून वंचित आहे.
कोण आहे ठेकेदार? अच्छा
कारण का संबंधित अभियंता जो आहे तो त्यालाच कॉन्ट्रॅक्ट देते पुन्हा पुन्हा. आमच्या गावात 10 ते 15 मिनिट फक्त बोरवेल, पहिले मी माजी सदस्य असताना 2022 मध्येच मी ह्या बोरवेलचा विरोध केला असता, ह्या विरोधावर त्या सरपंचांनी, नंदू पनपाले हे सरपंच होते कार्यरत तेव्हा, त्यांनी ह्या विषयावर दखल न घेता पुन्हा त्याच कॉन्ट्रॅक्टराला दुसरे बोरवेल खणण्यास दिले. मी म्हणत होती का विहीर खंदा, पण त्यांनी बोरवेल खणले आणि आमच्या गावाला फक्त 10 ते 15 मिनिट पाणी पुरले, पाणी पुरले नाही आमच्या गावाला, तेव्हाही पाणी मिळाले नाही. आणि 2000 जलजीवन मिशन अंतर्गत हे जे दुसरी योजना आली तेव्हाही आमच्या गावाला आम्ही त्यांना सूचना दिली, 2023ला पत्र दिलं की हे क्षेत्र, हे जे जागा आहे, हा स्पॉट आहे, हा स्पॉट अयोग्य आहे, इथं ढोरं गुरं मरतात, पाणी जमा होते, साठलेलं सांडपाणी असते, तिथं आत्महत्या होते आणि दूषित पाणी असल्यामुळे आम्ही गावकऱ्यांनी पत्र दिलं, लेखी स्वरूपात पत्र दिलं आणि मॅडमनी, सरपंच मॅडमनी लगेच पाठपुरावा केला आणि ते पुन्हा पत्र दिलं. ह्याच्यावर ह्या शासनानं विचार न करता त्याच जागी विहीर खणण्याची परमिशन दिली शाखा अभियंत्याने.
अच्छा, कोण आहे शाखा अभियंता?
शाखा अभियंत्याने
घाणेकर.
घाणेकर. आणि ते आज सकाळी आले आमच्याकडे आणि मला माफ करा म्हणे, असं पण बोलून माफी मागितली सरपंच मॅडमला.
अच्छा, माफी मागितली.
म्हणे मी जे बोललो त्यांचं मॅडमवर रोष होता की तुम्ही NOC द्या, पण मॅडमनी NOC दिली नाही. त्यामुळे त्यांनी यांच्यावर खूप बळजबरी केली, यामुळे यांच्यावर अविश्वास सुद्धा आला ह्या पाण्यामुळे.
अच्छा
हो, मग अविश्वास येऊन पुन्हा आम्ही थेट निवडणूक करून ह्या बाईला निवडून आणलं, पुन्हा जनतेतून पुन्हा निवडून आणलं.
अच्छा.
आणि हे सगळं कारस्थान झाल्यानंतर ह्या पाण्यामुळं आमच्यावर
आता तुम्ही आमरण उपोषणाला बसल्या इथे, नेमकं मागण्या काय राहील तुमच्या?
आमच्या मागण्या आहे, आम्हाला नवीन पाईपलाईन विहीर हे मंजुरात थेट उपोषण सुटल्याशिवाय आम्ही ते मंजुरात इथेच करून घेतल्याशिवाय आम्ही उपोषण सोडणार नाही. हा पहिला मुद्दा. दुसरा मुद्दा, आमचा जो शाखा अभियंता आहे, हे जो 2020-21 पासून जो आमचा निधी आमच्या गावाला उपलब्ध झाला होता, याचा नासोडा ह्या प्रशासनानं केला.
अभियंत्याने केला, त्याच्याकडून भरपाई करण्यात यावी.
अभियंता त्याच्याकडून भरपाई करण्यात यावी. आणि दलित वस्ती आमच्या गावातले लोक कामाला जाते रोज मजुरी करून, ह्या जलजीवन मिशन अंतर्गत लोक कंटाळून काही लोकांना बोर मारलं परिस्थिती नसताना.
तर हे योजना दलित वस्तीसाठी होती का स्पेशल की गावासाठी होती?
नाही, गावासाठी, पूर्ण गावासाठी होती, पण गावानं काही जे लोक पैसेवाले ते त्यांना कंटाळून बोरवेल मारले स्वतःच्या घरी, आणि दलित वस्ती याच्यामुळं वंचित राहिली का ते बोरवेल मारू शकत नाही, कारण का त्याची आर्थिकता नाही, त्यामुळे दलित वस्ती पूर्ण वंचित आहे आणि तसं पूर्ण गावच वंचित आहे.
तर ताई तुम्ही काय सांगाल, काय नेमकं म्हणजे तुमच्या काय मागण्या राहील? म्हणजे तुम्हाला उपोषण, तुम्ही किती दिवस उपोषण असं करणार आहे?
माझ्या जोपर्यंत मागण्या पूर्ण होत नाही तोपर्यंत मी ठाम उपोषण करेल. आणि माझी एकच मागणी आहे की मला ते बुडी क्षेत्रात जे विहीर खांदली आहे ते मला मान्य नाही.
आणि त्याचं पाणी
आणि त्यानंतर मला एक योजना, विहीर आणि पाईपलाईनची योजना द्यायची. आणि आतापर्यंत जो निधी दिला सरकारने याची हा पूर्ण व्यर्थ गेला, त्याचा उपयोग काहीच झाला नाही या कंत्राटदाराला आणि उपअभियंता यांना कडी न कडी सजा मिळावी.
कळी कॉन्ट्रॅक्टदाराला
नाही, नक्की हे जशी योजना रद्द केली त्यांनी, मग दुसऱ्या ठिकाणी तुम्ही जागा आखली आहे का की बाबा मला या ठिकाणी विहीर लागणार?
जागा आखली आहे. त्यानंतर ज्या दिवशी हे आमची मान्य हे मान्य करण, अट मान्य करण, त्या दिवशी मी ग्रामसभा भरून सर्व गावातील जनतेला एकत्र घेऊन विश्वासात घेऊन तो ठराव घेईन.
विश्वास ते काम सुरू.
त्यानंतर जनता सांगेल का आम्हाला हे हे स्पॉट पाहिजे, इथे इथे पाणी आम्हाला घ्यायचं आहे, त्या त्या जनतेच्या हिशोबानेच मी ते विहिरीचं काम खोदकाम करेल.
तर नक्कीच मित्रांनो, ह्या दोन्ही महिला ज्या सरपंच महिला, गावाची प्रमुख महिला असते ही सरपंच महिला, जेव्हा त्यांना उपोषणाला बसावं लागतं आणि उपोषण कशासाठी तर गावच्या पाण्याच्या प्रश्नासाठी. नक्कीच पाण्याचा प्रश्न हा खूप महत्त्वाचा आहे. सरकारचं धोरण सुद्धा आहे की प्रत्येक व्यक्तीला स्वच्छ पाणी मिळावं, पण मात्र mandvagrampanchayat अंतर्गत असं होताना दिसलं नाही, कारण त्याला वेगळ्या ठिकाणी विहिरीचं बांधकाम केलं, त्यामधून दूषित पाण्याचा पाणीपुरवठा होत होता असा संशय या लोकांना येत असल्यामुळे त्यांनी ते योजना रद्द करण्याची मागणी केली आहे. एवढंच नाही तर गावची ग्राम सभा जी असते, ग्रामसभा जी असते ते सर्वोपरी असते, कारण ग्रामसभेने घेतलेला निर्णय हा सर्वोपरी असते. ग्रामसभेचा ठराव यांनी संबंधित विभागाला दिला आहे. एवढं असतानाही सुद्धा मात्र हे जे गेंड्याच्या कातडीचं जे प्रशासन आहे ते मानायला तयार नसल्यामुळं या सरपंच ताईने आणि सदस्य ताईने या ठिकाणी उपोषणाचं अस्त्र उपसलेलं आहे. तर नक्कीच याकडे जे आहे संबंधित विभाग आणि येई जे आहे अमरावतीला बसलेले त्यांनी या प्रकरणात दखल घेतली पाहिजे. या संदर्भात जिल्हाधिकारी जर आमचा व्हिडिओ बघत असतील तर त्यांनी सुद्धा आपला या ठिकाणी हस्तक्षेप करून या प्रकरणाकडे लक्ष दिलं पाहिजे. आणि जे काही मागणी आहे या संपूर्ण ग्रामवासियांची जे मागणी आहे की आम्हाला तो जागा बदलून द्यावी, आम्ही सांगतो त्या जागेवर आम्हाला ते योजना जलजीवन मिशनची योजना करून द्यावी, नाहीतर मग हे आमचं उपोषण कायमच राहील. तर निश्चितच सरकारने याकडे लक्ष देऊन यांचं उपोषण सोडवावं, यांची मागणी पूर्ण करून यांचं उपोषण सोडवावं, नाहीतर नक्कीच या दोन्ही महिलांनी ठाम विचार केला आहे की आता आम्ही जोपर्यंत आमच्या गावाला पाणी स्वच्छ मिळणार नाही, ते विहीर बदलणार नाही, तोपर्यंत आमचं हे उपोषणच चालू आहे. या संदर्भात मी जे उपअभियंते आहे कानेकर त्यांच्यासोबत मी फोनवर संवाद केलेला आहे. फोनवर संवाद त्यांनी काय माझ्याशी बोललेला आहे ते संपूर्ण संवाद तुम्ही ऐकून घ्या. सुरुवातीला मी तो तुम्हाला संवाद ऐकून दाखवतो आहे.
हॅलो.
कानेकर साहेब बोलता?
हो बोला.
साहेब नमस्कार, मी पत्रकार विजय खवशे बोलतो नागपूरवरून.
हां बोला.
तुमच्या शहरामध्ये आलो होतो.
बोला ना, बोला.
एक उपोषण चालू आहे तुमच्या विरोधात, जलजीवन मिशनच्या विरोधात मांडवा ग्रामपंचायतच्या सरपंचाचं आणि सदस्याचं.
हो हो.
काय प्रकरण आहे ते नेमकं?
प्रकरण काहीच नाही, काम आपलं सुरू आहे, काम झालेलं आहे नियमानुसार.
नियमानं काम झालं आहे का?
त्यांना विहीर चेंज करून पाहिजे ते.
हां, तर मग
आता मी समोर पत्र पाठवलं ई कार्यालयाला, असं असं मागणी आहे म्हणून.
बरं, तुम्ही मंडपाला काय भेट दिली काय? त्यांचं समाधान केलं का तुम्ही काही?
हो झालं ना, कालही दिली, आजही गेलो.
अच्छा, तुम्ही आता आहे कुठे साहेब?
मी शिवमॅडमसोबत दौऱ्यावर आहे.
दौऱ्यावर आहे काय? तुम्ही चांदूरमध्ये किती वेळात पोहोचणार आहे?
हो. आता मॅडम कुठे कुठे जाते त्या दौरा संपल्यावर येईल मी.
हो, नाही कारण आम्हाला एक तुमची बाईट पाहिजे होती, कारण आम्ही बातमी लावणार आहोत ना. हे
तिथे मॅडम ना आमची जी
जय मॅडम कोण आहेत? हां, हॅलो,
जी मॅडम त्या तेजश्री म्हणून आहे.
तेजस्वी म्हणून आहेत का?
हो हो.
त्या आहेत का बसल्या ऑफिसला?
आता मी इकडे दौऱ्यावरच आहे, माहीत नाही मला, आता सांगता नाही ना, फोन करून पाहा तुम्ही.
बरं, तुम्ही दोन वेळा भेट दिली ना
हो हो, दोन वेळा भेट दिली.
पण तरी पण समाधान झालं की ह्या लोकांचं समाधान नाही झालं का मग?
नाही, त्यांची मागणी ते विहीर चेंज करून पाहिजे.
मग चेंज करून काय होत नाही का ते?
होईल ना, मी तसं पत्र येईन ना, पत्र पाठवलं आहे तसं.
नाही, मग यांना एक तसं तुम्ही लिखितमध्ये द्यायला पाहिजे होतं ना, तर लिखितमध्ये दिलं असतं तर उपोषण सुटलं असतं.
मी दौरा झाल्यावर पाहतो. मी ई साहेबांसोबत बोलतो अजून.
हम्म हम्म
ई साहेबांसोबत बोलतो अजून. मला अधिकार नाही ना असे एकदम चेंज करायचे. मी ई साहेबांना पाठवलं अशी अशी मागणी आहे म्हणून.
हां
ई साहेबांना पाठवलं मी, यांची अशी अशी मागणी आहे.
हम्म हम्म हम्म
ई साहेबांशी बोलतो मी आता हे दौरा संपल्यावर.
हम्म. हे साहेब कोण आहेत?
जाधव साहेब आहेत अमरावतीला.
जाधव अमरावतीला आहेत का?
हो हो.
थोडे जाधव साहेबांचा नंबर पाठवाल मला या नंबरवर, माझ्या व्हॉट्सअप नंबरवर?
ठीक आहे, ठीक आहे.
कसं आहे, आमरण उपोषण करत आहे ना आजचा ठीक आहे, दुसरा दिवस आहे. जसं जसं उपोषण
पाठवतो मी, बोलतो बोलतो. मॅडम आल्या आहे, मॅडम पाठवतो मी.
हां
पाठवतो, मॅडम आल्या आहे, मॅडम.
हो ठीक आहे, पाठवा. तर नक्कीच मित्रांनो, जे अभियंते आहे घाणेकर, ते काय म्हणाले तुम्ही व्हिडिओमध्ये ऐकलंच आहे ना. तर नक्कीच ते म्हणाले की आता आम्ही आमच्या वरिष्ठांना हे जे आहे माहिती आम्ही देतो. अमरावतीला जे काही त्यांचे वरिष्ठ येई बसले आहेत त्यांनाही माहिती देतो आणि त्यांनी सुद्धा 2 वेळा या ठिकाणी भेटी दिली आहे. तर नक्कीच घाणेकर साहेब, या प्रश्नाकडे तुम्ही गंभीर लक्ष द्या आणि हे जे उपोषण आहे लवकरात लवकर सोडण्याचा प्रयत्न करा, नाहीतर जे हे प्रकरण जे आहे वाढण्याची शक्यता आहे, उपोषण सुद्धा वाढू शकते आणि यांची मागणी पूर्ण झाली नाही तर हे दोन्ही जे आहे महिला म्हणजे प्रमुख महिला आहे गावाच्या, म्हणजे सरपंच आहे, त्या माजी सदस्य आहे, ह्या इथे आमरण उपोषण करू शकतात. त्याआधीच जर आहे यांच्या मागण्या पूर्ण तुम्ही करा, हीच मागणी गावकऱ्यांची सुद्धा आहे आणि या दोन्ही महिलांची आहे. बघत राहा WH news, like करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद, नमस्कार.